मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे दोघांच्या अंगातलो रस पार आटलो. सचिन गावीच अकरावी म्हणजे मॅट्रिक पास झाला. मुंबईला चांगल्या कामाला लागला. खोली घेतली. सचिनच्या मागच्या तीन बहिणी. त्यांची लग्न करता करता सचिनने पस्तीस चाळीशी कधी गाठली हे त्यालाच कळले नाही. मग त्याच्या लग्नाची धावपळ. वय जास्त असल्यामुळे नवरी मुलगी मिळत नव्हती. शेवटी सचिनचे लग्न ठरले. त्याची होणारी बायको पण वयस्कर होती, चांगली कामाला होती. तिचा बाप चांगला पैसेवाला होता. सर्व लग्नाचा खर्च त्याने केला. लग्न धूमधडाक्यात झाले. सचिन गावी आला. रामेश्वर माऊलीचे दर्शन घेतले. घरी सत्यनारायणाची पूजा घातली. गाव जेवण घातले. सगळा आनंदी आनंद. शेवटी सचिन मुंबईला जायला निघाला तशी त्याची आई त्याला म्हणाली, मुंबई जावच्या अगोदर सयाकाच्या देवाक जाऊन ये. दुसरे दिवशी दुपारी बारा वाजता सचिन बायकोसह सयाकाच्या घरी गेला. नुकतीच पूजा झाली होती. सर्वत्र सुगंध पसरला होता. सचिनने गेल्यावर आवाज दिला, गो आका. सयाके बाहेर आली व त्यांना बघून म्हणाली, ये ग माझी बाय. सचिनने देवासमोर नारळ, सव्वा पाच रुपये व पाच बुंदीचे लाडू ठेवले. दोघेही नवरा बायको देवाच्या, सयाकाच्या व बाजूस बसलेल्या दुरू आकाच्या पाया पडले. सचिन म्हणाला, आका, देवाच्या कृपेने सगळा आनंदात पार पडला. आता तू तुझ्या देवाक कडकडीत गाराणा घाल. वर्षाच्या आत माझ्या घरात पाळणो आला दे, माका झील होऊन दे. सयाकान जोरात गाराणा घातल्यान आनंदान नवरा बायको घरात गेली. तसा दुरू आका म्हणाला, ह्यांका पोरबाळ होई असा काय वाटत नाही. सयाका उसळला, असा कित्याक बोलतस दुर्ग्या, तुझ्या जिभेक काय हाडबीड हा की नाही? तसा दुरू आका म्हणाला, सैग्या, या दोघांचा वय काय, कशी काय पोरा बाळा होती? या दोघांच्या अंगातलो रस पार आटलो.